कानाखाली मारेन, पगार कोण देतं, हे विधान आहे मंत्री झालेल्या MeghnaBordikar यांचं. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी नुकताच हा व्हिडिओ आपल्या एक्स अकाउंटवरून शेअर करत टीकास्त्र सोडलं आणि बोर्डीकर थेट चर्चेच्या केंद्रस्थानी आल्या. मात्र ही माहिती अर्धवट पसरवली जात असल्याचा प्रतिकार खुद्द MeghnaBordikar करतात. पण एवढ्यावरच वाद संपत नाही. काही दिवसांपूर्वी पकडण्यात आलेल्या एका दारूच्या ट्रकवर त्यांचं नाव असल्याचं बोललं गेलं. म्हणजे एकीकडे भाजपमधील अन्य मंत्र्यांवर कोणतेही गंभीर वाद नाहीयेत आणि दुसरीकडे MeghnaBordikar यांचा हा व्हिडिओ, ट्रक प्रकरण आणि आता राजकीय टीका. विशेष म्हणजे MeghnaBordikar या राजकारणात नवीन नाहीयेत. ज्या बोरी गावात बोर्डीकरांनी हे विधान केलं त्याच बोरी गावात काही वर्षांपूर्वी एक घटना घडली आहे, ती तुम्हाला माहिती आहे का? बोर्डीकर कुटुंबाची नवी पिढी, एक नाव देखील सध्या समोर येते, ते कोणतं आहे? आणि बोर्डीकरांच्या वडिलांची राजकीय कारकीर्द आणि स्वतःचा राजकीय वाढता प्रवास, चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. जगात जर्मनी आणि भारतात Parbhani म्हणून प्रसिद्ध असलेल्या मराठवाड्यातील Parbhani जिल्ह्यातील जिंतूर हा मतदारसंघ. या मतदारसंघाचं राजकारण गेली अनेक वर्ष एका घराण्याभोवती फिरते, ते म्हणजे बोर्डीकर कुटुंब. MeghnaBordikar आज या मतदारसंघातून आमदार आहेत, पण त्यामागं उभा आहे त्यांचा ठोस राजकीय वारसा. वडील रामप्रसाद बोर्डीकर जे तब्बल 5 वेळा आमदार राहिलेत. एवढंच नाही तर मुंबईतील सर्वात श्रीमंत कृषी बाजारपेठांपैकी एक मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती यामध्येही रामप्रसाद बोर्डीकर यांना 1988 ते 1995 या काळात सभापती पदाची संधी मिळाली. बोर्डीकरांनी आयुष्यभर राजकारण केलं, पण त्यांचं मंत्रिपदाचं स्वप्न अपूर्ण राहिलं. त्या अपूर्ण राहिलेली त्यांची इच्छा पूर्ण केली त्यांची लेक MeghnaBordikar यांनी. त्या स्वतः आमदार झाल्या आणि त्याहूनही पुढे जाऊन आज त्या राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. खरं तर MeghnaBordikar यांनी नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवलाय. विशेष म्हणजे या निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असा सामाजिक वाद उफाळून आला होता. अनेकांना वाटत होतं की या वादाचा फटका बोर्डीकर यांना बसेल, मात्र प्रत्यक्षात त्यांनी मागील निवडणुकीच्या तुलनेत चांगल्या मतांनी विजय मिळवून विरोधकांची बोलतीच बंद केली. आता मी सुरुवातीला उल्लेख केला तो म्हणजे बोर्डीकर कुटुंबातल्या एका नव्या सदस्याचं राजकारणात होत असलेलं आगमन. रामप्रसाद बोर्डीकर यांच्या 5 कन्यांपैकी चौथ्या क्रमांकाच्या MeghnaBordikar यांनी वडिलांचा राजकीय वारसा पुढे नेला आणि आता त्यांच्या धाकट्या भगिनी भावना बोर्डीकर या देखील राजकारणात पदार्पण करतात. तुळजाभवानी साखर कारखान्याच्या निवडणुकीत विजय मिळवून भावना बोर्डीकर या चेअरमनपदी विराजमान झाल्या. फक्त विराजमान झालेल्या नाहीयेत तर संपूर्ण कारखान्याचं कामकाज त्या स्वतः पाहतात.
एवढंच नाही तर त्या Parbhani जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी देखील कार्यरत असून बँकेचीही मोठी व्यवस्थापनं त्या हाताळत आहेत. विशेष म्हणजे याच बँकेच्या संचालकपदी यापूर्वी मेघना बोर्डीकर आणि रामप्रसाद बोर्डीकर यांनीही काम पाहिलं होतं. म्हणजेच कुटुंबाचा राजकीय वारसा केवळ टिकून आहे असं नाही, तर तो आता नव्या पिढीकडून अधिक मजबूत केला जातोय हे दिसून येते. आता आपण बोलूया त्यांच्या नुकताच चर्चेत आलेल्या त्या व्हिडिओबद्दल. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील एका कार्यक्रमात एका ग्रामसेवकानं महिलांकडून पैशाची मागणी केल्याचा आरोप झाला. यानंतर संतप्त झालेल्या बोर्डीकरांनी कानाखाली मारीन, पगार कोण देतं, आत्ताच्या आत्ता बडतर्फ करेल अशा शब्दात त्यांनी आपला राग व्यक्त केला. त्यांच्या या भाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या दादागिरी करतात असा आरोप विरोधकांनी केला. यावरच स्पष्टीकरण देताना त्या म्हणाल्या, जिल्ह्याची पालक या नात्याने त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर ग्रामसेवकाला दिलेली ही समज आहे. सामान्य जनतेला त्रास देऊ नका. कृपया अर्धवट माहितीवरून जनतेची दिशाभूल करणारे ट्विट करणं बंद करा, असं प्रत्युत्तर त्यांनी रोहित पवारांना दिलं. पण एक किस्सा असा आहे की याच गावात येऊन मेघना बोर्डीकरांनी काही वर्षापूर्वी याच बोरी गावात 10 ते 12 वर्षापूर्वी त्या आल्या असताना कोणत्या तरी एका वादामुळे त्यांनी एका व्यक्तीच्या कानशिलात लगावली होती, असा किस्सा देखील लोक अजूनही सांगतात. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये उत्सुकता होती की ते पुन्हा या गावात आल्या तर त्यांचं स्वागत कसं होईल, आणि मग हे सगळं घडलं आणि व्हिडिओ व्हायरल झाला. आता यापूर्वीही मेघना बोर्डीकर केव्हा केव्हा चर्चेत आणि वादात आल्या याच्यावर देखील थोडक्यात नजर फिरवूयात. काही दिवसांपूर्वी यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरात एक ट्रक पकडण्यात आला. या ट्रकमधून दारूची अवैध विक्री केली जात असल्याचं उघड झालं. विशेष म्हणजे या ट्रकवर राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांचं नाव लिहिलं होतं. याच घटनेनंतर बोर्डीकर यांचे पारंपरिक राजकीय विरोधक माजी आमदार विजय भांबळे यांनी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या आशीर्वादाने राज्यभरात अवैध गुटख्याची विक्री सुरू आहे असा आरोपही केला. या प्रकरणी त्यांचा राजीनामाही भांबळे यांनी मागितला होता. आणि आता तुम्हाला जर आठवत असेल तर काही महिन्यापूर्वी बुलढाणा जिल्ह्यातील काही भागात नागरिकांच्या केस गळण्याचं एक अजब प्रकरण समोर आलं. ही केस गळती रेशनच्या गव्हामुळे झाल्याचं सांगण्यात येत होतं. पण यावेळी राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी विधानभवनात दावा केला, ज्यामुळे त्यांच्यावर हक्कभंग प्रस्ताव देखील दाखल झाला. म्हणजेच त्या म्हणाल्या की गव्हामुळे नाही तर पाण्यामुळे केस गळती होते. त्यावेळी देखील त्या चांगल्या चर्चेत आल्या होत्या. तर मग मेघना बोर्डीकर नेहमीच या ना त्या कारणानं चर्चेत राहिल्या. खरं तर Maharashtra तील राजकारण्यांच्या नेत्यांचा वारसा त्यांच्या कन्यांनी अनेकदा पुढे नेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. उदाहरण द्यायचं झालं तर शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे, एकनाथ खडसेंच्या कन्या रोहिणी खडसे, गोपीनाथ मुंडेंच्या कन्या पंकजा मुंडे आणि त्यात आता नाव ऍड होतंय ते म्हणजे रामप्रसाद बोर्डीकर यांच्या कन्या मेघना बोर्डीकर यांचं. मेघना बोर्डीकरांच्या वादात आलेली वक्तव्य, विधानं हे तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.